एकतर्फी प्रेमातून रात्रीच्या वेळेस प्रेयसीचा दरवाजा ठोठावला, आजूबाजूच्या लोकांनी बघितल्यावर शौचालयात जाऊन लपला. महाड तालुक्यातील खरवली येथील घटना, पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल. एकतर्फी प्रेमातून एका लिंगपिसाट तरुणाने रात्रीच्या वेळीस एका विवाहित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असता घरात महिला एकटीच असल्याचा फायदा उठवून तिच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला असल्याचा प्रकार Mahad M I D C police Thane हद्दीत घडला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिलेवर आरोपी ओमकार विठोबा लाड, वय वर्षे सव्वीस, राहणार हावरे, तालुका पोलादपूर याचे पीडित महिलेवर एकतर्फी प्रेम होते. त्या गोष्टीचा आरोपी याने वारंवार पाठपुरावा केला असल्याची घटना पीडित महिलेने तिच्या पतीला सांगितल्यावर पतीने आरोपी ओमकार विठोबा लाड याला योग्य समज देऊन दोघेही पती पत्नी खरवली येथे एका बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी गेले होते. असे असताना आरोपी ओमकार विठोबा लाड हा पीडित महिलेचा छुपा पाठलाग करीत असे. पीडित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असताना रात्रीच्या वेळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास आरोपी याने पीडित महिलेच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला. याचा आवाज आजूबाजूच्या लोकांना जाताच आरोपी ओमकार विठोबा लाड हा सार्वजनिक शौचालयात जाऊन लपून बसला होता. पीडित महिलेच्या तक्रारीवरून Mahad M I D C police ठाण्यात आरोपी ओमकार विठोबा लाड याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण राठोड हे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, raigadtak, Mahad, Raigad.